अंगुलीमाल आणि बुद्धांची करुणा. मी आहे Mahesh Lokhande, आपल्यासमोर ही लघुकथा घेऊन आलेलो आहे, अंगुलीमाल आणि बुद्धांची करुणा. अंगुलीमाल या कथेतून आपण पाहणार आहोत की हा अहिंसक या नावानं एका तक्षशिला विद्यापीठामध्ये एका आचार्यांच्या जवळ राहून विद्या घेणारा फार मोठा विद्वान होता, पंडित होता. पण इतर मुलं त्याच्या हुशारीमुळं आणि सगळ्यांचा प्रिय असल्यामुळं ते जळत होते आणि त्यांनी ठरवलं की गुरुमातेसोबत तो खूपच प्रेमानं राहतोय आणि म्हणून त्यांनी गुरूंचं कान भरायला सुरुवात केली आणि गुरुमातेशी त्याचे गैरसंबंध आहेत अशा पद्धतीचे चुकीचा संशयाचं बी त्या गुरूंच्या मनामध्ये पेरलं. गुरूंनाही तसंच वाटल्यामुळं गुरूंनी त्याला तुझं शिक्षण आता पूर्ण झालेलं आहे आणि तू आता गुरुदक्षिणा द्यायला हवीस असं त्यांनी मत मांडलं. गुरुदक्षिणा काय हवी म्हणून त्यानं विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला तू 100 लोकांना ठार करून त्यांच्या बोटांची अंगठ्यांची माळ, ती माळ तयार करून आणून दे. कोसल राज्यामध्ये जंगलामध्ये हा आता एक भयानक डाकू म्हणून राहू लागला. त्याचं नाव अंगुलीमाल असं होतं. तो खूप क्रूर होता. लोक आता त्याला खूप घाबरत होते, कारण त्याच्यामुळं रस्त्यावरून यायची जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती, कारण त्या माळेमुळं आणि त्याच्या हातात असणाऱ्या मोठ्या धारदार शस्त्रांमुळं तो सगळीकडं त्या माळेमुळं अंगुलीमाल नावानं न प्रसिद्ध झाला आणि सगळे त्या जंगलातून जायला घाबरू लागले, कारण त्या जंगलातून जो जाईल त्याला तो ठार करत होता आणि त्याची बोटे कापून घेत होता, अंगठा कापून घेत होता. यामुळं अंगुलीमाल हा जरी मोठे मोठे त्याला पकडण्यासाठी कोणी आले तरी त्या सगळ्यांवरही तो भारी पडत होता, कारण तो खूप शक्तिशाली होता, खूप मोठा शूरवीर योद्धा होता. भगवान बुद्धांनी ठरवलं की हा तर महापंडित आहे, विद्वान आहे आणि तरीसुद्धा अशा चुकीच्या म्हणजे भ्रमामुळं किंवा मिथ्यादृष्टीच्या अधीन झाल्यामुळं तो अशा नादाला लागलेला आहे. त्यांनी त्या जंगलात जाण्याचा निश्चय केला. लोक त्यांना म्हणत होते की जाऊ नका, आता जंगलातून कोणीही जायला तयार नसायचे, सगळे घाबरायचे. एक दिवस सुजाता नावाची एक आई आपल्या लहान बाळाला घेऊन शहराकडे निघाली होती, कारण त्याचं बाळ खूप आजारी होतं आणि जाणं गरजेचं होतं. आणि जात असतानाच तिच्या आवाजानं अचानक झाडाच्या मागे एक सावली दिसली. तो होता अंगुलीमाल. त्याची तलवार चमकत होती, डोळे क्रोधाने लाल झालेले होते. आणि सुजाता मदतीसाठी मोठ्याने ओरडली की मला वाचवा, मला वाचवा कोणीतरी. तेवढ्यात भगवान बुद्ध त्याच रस्त्यावरून आले आणि ते येताना पाहिल्यानंतर अंगुलीमालाचं लक्ष त्यांच्या दिशेने गेलं. त्यानं ठरवलं, चला ह्या लहान बाळाच्या आईला मारण्यापेक्षा आपण या साधूला मारूया, कारण ह्याला तर कोणीच नाही आणि हा एकटाच आहे आणि माझ्या आता शेवटचा मृत्यू 100वा केला की माझी माळ पूर्ण होईल. आणि तो त्यांना मारण्यासाठी येऊ लागला. आणि त्या भयानक वातावरणामध्ये तथागत चालत होते आणि हा धावत होता, तरीसुद्धा तो त्यांना पकडू शकत नव्हता. तो म्हणाला, ए गोसावड्या थांब, का धावतोयस, का पळतोयस? त्यावेळेला थांब, तू कोण आहेस? तुला माझी भीती वाटत नाही? मी तुला ठार मारेन, तुझी बोटे माझ्या माळेत जोडेन, असं मोठ्यानं तो ओरडायला लागला, गर्जना करायला लागला. त्यावेळा तथागत म्हणाले की थांब अंगुलीमाला, थांब. अरे मी तर कधीच थांबलेलो आहे, तूच थांबलेला नाहीस, तूच धावत आहेस. तू कधी थांबणार आहेस? तू तुझी क्रूरता कधी थांबवणार आहेस? तुझा वाईटपणा कधी थांबवणार आहेस? तू खरोखरच शक्तिशाली असशील तर रस्त्यावर या पडलेल्या झाडाची फांदी तोड. त्यानं ते क्षणात फांदी लगेच तोडली. पण भगवंतांनी त्याला सांगितलं की आता ही फांदी जोडून दाखव. जर तुला जोडता येत नसेल तर तू तोडतोस का? कोणताही जीव एखाद्या शरीरामध्ये तू घालू शकत नसशील तर कोणाचाही जीव घेण्याचा तुला अधिकार नाही. असं सांगितल्यानंतर तू फार मोठं पाप केलेलं आहेस, या पापातून मुक्तीचा मार्ग मी दाखवतो, चल माझ्याबरोबर.
त्यावेळेला हा त्यांच्या चरणावर आला, कारण त्याला समजलं की अरे, जीव वाचवणं हेच खरं पुण्याईचं काम आहे. मी तर खूप पाप केलेलं आहे, मी अनेकांचे जीव घेतलेले आहेत आणि त्यामुळं मी खूप वाईट झालेलो आहे. आता ह्या पापातून कसा मुक्त होणार? भगवंत अंगुलीमालाच्या मनात बदल झालेला होता. डोळ्यातून क्रोधाच्या ऐवजी आता पश्चातापाचे अश्रू यायला लागलेले होते. त्याची क्रूरता आणि त्याची माळ आता निरर्थक वाटू लागलेली होती. त्याने तलवार फेकून दिली आणि बुद्धांच्या चरणावर लोटांगण घातलं. भगवान बुद्ध म्हणाले, अरे, हत्येचा मार्ग, दुराचाराचा मार्ग हा वाईट मार्ग आहे. चल, तुला सदाचाराच्या मार्गानं तू जर आलास तर तूही मुक्त होशील. त्यानं बुद्धांचं शिष्यत्व पत्करलं, शांत आणि दयाळू भिक्षू बनला आणि त्या क्रूर डाकूचं रूपांतर एका शांत भिक्षूमध्ये झालं. लोक त्यांना दगड मारू लागले, पण ते शांत चित्तानं चालत राहिले आणि आपण आता सदाचारी झालेलो आहोत, भिक्खू झालेलो आहोत हे त्यांनी दाखवून दिलं आणि एक डाकूचा अर्ह भिक्खू ते झालेले होते आणि निर्वाण पदाकडं, अर्हंत पदाकडं त्यांनी वाटचाल केलेली होती. ते जीवनमुक्त अवस्थेत पोहोचलेले होते आणि आता त्यांना सगळेजण मान देऊ लागले, सन्मान देऊ लागले. सगळ्या दुष्प्रवृत्तींचा नाश करून मुक्त झालेले होते. भगवंताच्या संपर्कात येऊन एका डाकूचाही ते एक साधू सज्जन झालेले होते.